वर्ग 10वा, विषय राज्यशास्त्र, पाठ 5वा, भारतीय लोकशाहीसमोरील आव्हाने स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. लोकशाहीमध्ये डॅश निवडणुकीत सामील होऊन सत्तेत प्रवेश करतात. पर्याय: राजकीय पक्ष, न्यायालये, सामाजिक संस्था, वरीलपैकी नाही. तर याचं उत्तर आहे अ, राजकीय पक्ष. लोकशाहीमध्ये राजकीय पक्ष निवडणुकीत सामील होऊन सत्तेत प्रवेश करतात. 2. जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रांपुढील मोठे आव्हान म्हणजे डॅश होय. तर याचे पर्याय आहेत धार्मिक संघर्ष, नक्षलवादी कारवाया, लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणे, गुंडगिरीला महत्त्व. तर याचं उत्तर आहे क, लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणे. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. 1. लोकशाही टिकवण्यासाठी दक्ष राहावे लागते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण लोकशाही व्यवस्था केवळ शासकीय पातळीवर असून चालत नाही, तर ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. लोकशाहीतील लोकांचे हक्क, स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सतत जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. भ्रष्टाचार, हिंसा, गुन्हेगारीकरण यासारख्या लोकशाहीला आव्हान देणाऱ्या समस्या वेळीच नष्ट कराव्या लागतात. त्यासाठी लोकांना आणि शासनालाही सतत दक्ष राहावे लागते. 2. डाव्या उग्रवादी चळवळीत आज शेतकरी व आदिवासी यांच्या समस्यांचे महत्त्व वाढत आहे. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण जमीनदारांनी शेतकरी आणि आदिवासी यांच्या जमिनी बळकावल्या. यामुळे हा अन्याय दूर करून भूमिहीनांना जमिनी परत मिळवून देण्यासाठी नक्षलवादी म्हणजेच डाव्या उग्रवाद्यांची चळवळ सुरू झाली. परंतु मूळ उद्देश बाजूला पडून ही चळवळ सरकारविरोधात हिंसक कारवाया करू लागली, पोलिसांवर हल्ले करू लागली, हिंसेलाच अधिक महत्त्व आले. म्हणून डाव्या उग्रवादी चळवळीत आज शेतकरी व आदिवासी यांच्या समस्यांचे महत्त्व कमी झाले आहे. 3. निवडणुकीतील भ्रष्टाचारामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू शकतो. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण लोकशाही मजबूत बनण्यासाठी न्याय्य व खुल्या वातावरणात निवडणुका होणे आवश्यक असते. परंतु काही वेळा निवडणूक प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार होतो.
बनावट मतदान होणे, मतदानासाठी पैसे वा वस्तूंचे वाटप होणे, मतदार वा मतपेट्या पळवून नेणे असे प्रकार वाढत जातात. त्यामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू शकतो. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. 1. डावे उग्रवादी. उत्तर, भूमिहीन शेतकरी, आदिवासी यांच्यावर जमीनदाराकडून होणारा अन्याय दूर करण्यासाठी आणि त्यांच्याकडील जमिनी बळकावण्यासाठी पश्चिम बंगाल या राज्यात नक्षलवादी चळवळ सुरू झाली. या चळवळीवर मार्क्सवादाचा प्रभाव असल्याने त्यांना डाव्या विचारसरणीचे म्हणून संबोधले जाते. सुरुवातीच्या उद्दिष्टापासून भरकटत जाऊन ही चळवळ आता उग्रवादी बनली आहे. शेतकरी, आदिवासी यांना न्याय देण्याऐवजी ही चळवळ सरकारला हिंसक पद्धतीने विरोध करीत आहे. राजकीय नेते, पोलीस, लष्कर यांच्यावर सशस्त्र हल्ले केले जात आहेत. 2. भ्रष्टाचार. कायदा मोडून वाजवीपेक्षा अधिक पैसे घेणे, दुसऱ्यांना नाडणे याला भ्रष्टाचार असे म्हणतात. भ्रष्टाचार केवळ आर्थिक स्वरूपातच असतो असे नाही, तर सामाजिक, राजकीय, धार्मिक, सरकारी पातळीवर असा सर्वत्र होत असतो. अधिकारांचा गैरवापर हाही भ्रष्टाचारच असतो. निवडणुकीतील गैरप्रकार, लाच देणे वा स्वीकारणे, मालाची साठवणूक करून अधिक किमतीला विकणे हे सर्व प्रकार भ्रष्टाचाराचेच. भारतात सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात भ्रष्टाचार ही मोठी समस्या बनलेली आहे. वाढत्या भ्रष्टाचारामुळे लोकांचा लोकशाहीवरील विश्वास उडू शकतो. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. भारतात लोकशाहीच्या यशासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहेत? उत्तर, भारतात लोकशाहीच्या यशासाठी पुढील बाबींची आवश्यकता आहे. लोकशाही निर्णय प्रक्रियेत सर्व धार्मिक, वांशिक, भाषिक व जातीय गटांना सहभागी होण्याची संधी मिळाली पाहिजे. राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा असणारे कायदे असावेत व असे गुन्हेगारीकरण रोखणारी स्वतंत्र न्यायालये असावीत. केवळ शासकीयच नव्हे तर सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवरही लोकशाही यशस्वी होण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. शासन व्यवहारात सर्व पातळ्यावरील नागरिकांचा सहभाग वाढला पाहिजे.
2. राजकारणाचे गुन्हेगारीकरण झाल्यामुळे कोणते परिणाम होतात? उत्तर, राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचे पुढील परिणाम होतात. 1. राजकारणामध्ये पैसा आणि गुंडगिरी यांचे महत्त्व, वर्चस्व वाढते. 2. निवडणुकीच्या वेळी हिंसाचाराचा वापर होऊन मुक्त वातावरणात निवडणुका घेणे अशक्य होते. 3. दहशतीचे वातावरण निर्माण होऊन शासन व्यवहारात लोकांचा सहभाग कमी होतो. 4. सहिष्णुता संपते, यामुळे लोकशाही विकसित होत नाही. 3. राजकीय प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी कोणते प्रयत्न केले जातात? उत्तर, राजकीय प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी पुढील प्रयत्न केले जातात. 1. निवडणुका खुल्या आणि न्याय्य वातावरणात घेण्यासाठी स्वतंत्र निवडणूक यंत्रणा निर्माण केली जाते. राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा देणारे कायदे निर्माण केले जातात. राजकारणात आणि निवडणुकीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून कायदे निर्मिती केली जाते. भ्रष्टाचारी, गुन्हेगार अशांना राजकीय प्रक्रियेत सहभागी होण्यास न्यायालयांनी बंदी घातली आहे.